यशस्वी होणारा संघ सामना समिती आम्हाला संघ द्या दोन. ओहो, खरं तर आज यशस्वी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आपण होत असताना पाहतोय. मी अगोदरच म्हटलं होतं की रायगड जिल्ह्यातील अनेक नामांकित संघ या आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये आपला खेळ करताना आपण पाहणार आहोत. अनेक नामांकित खेळाडू आहेत, अनेक नामांकित संघ आहेत ज्यांचा ज्यांची कुशलता खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण पाहणार आहोत. चढाईसाठी कुशल आणि निश्चितपणे ही कबड्डी स्पर्धा एक दर्जेदार कबड्डी स्पर्धा असणार आहे. अनेक स्पर्धा आपण ह्या वर्षीच्या सत्रामध्ये पाहतोय. कबड्डीला मात्र पूर आलेला आपण पाहतोय आणि ह्याच पुरामध्ये खऱ्या अर्थानं आज देखील नाव निघाले ती अर्थात बेलकडे संघाची कबड्डी स्पर्धा, एक जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा. हीच आशा आणि अपेक्षा मात्र आजच्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं होती आणि ती आशा मात्र या ठिकाणी अपेक्षा मात्र आमची पूर्ती झाली आणि नक्कीच जवळपास बत्तीस संघ या कबड्डी स्पर्धेमध्ये आपण सहभागी झालेले आपण पाहतोय. आणि अशाच संघांमध्ये खरं तर एक संग्राम मात्र सुरू झालाय, एक खऱ्या अर्थानं युद्ध मात्र सुरू झालंय आणि ते निश्चितपणे आपण मैदानावर मात्र पाहत आहोत. उचेडे वर्सेस त्या ठिकाणी सुरू असणारा रणसंग्राम नागाव हे दोन संघ त्या ठिकाणी पाहतो. जय हनुमान उचेडे हा पेण तालुक्यातील संघ आहे, रणसंग्राम नागाव हा अर्थात अलिबाग तालुक्यातील संघ आहे. अशा विविध तालुक्यातून या ठिकाणी संघ मात्र उपस्थित झालेले आहेत. मग रोहा तालुका असेल, अलिबाग तालुका असेल, मुरुड तालुका असेल, पेण तालुका असेल, अशा विविध तालुक्यातून इथे मात्र सोन्या एक सुंदर राऊत सर आणि राऊत सर प्लीज इथे जेवायला देखील पाठवा आपला सामनाधिकारी जेवायला देखील पाठवा. नाही, सामनाधिकारी जेवायला जातो म्हणून मैदान क्रमांक थोडासा बंद करूया आपण, जेवून या सर.
आता तुझा पहिला, आता तुझा.
शैलेश, क्या बात आहे, शैलेशचा पुन्हा एकदा जबरदस्त परफॉर्मन्स आपण पाहतो मैदान क्रमांक दोन साठी. चला मित्रांनो, मैदान क्रमांक एक साठी जय बजरंग बेली वर्सेस जय भवानी वाशी पेण. आपण मैदान क्रमांक एक वर हजर व्हायचं आहे. दुसऱ्या फेरीतील पहिला सामना मैदान क्रमांक एक साठी जय बजरंग बेली वर्सेस जय भवानी वाशी पेण. आपण दोन्ही संघांना लगेचच मैदानावर यायचं आहे. जय बजरंग बेली वर्सेस जय भवानी वाशी पेण मैदान क्रमांक एक वर चला. चला मित्रांनो, मैदान क्रमांक एक साठी या ठिकाणी दुसऱ्या फेरीचा पहिला सामना जय बजरंग बेली वर्सेस जय भवानी वाशी पेण. लगेच आपण मैदान क्रमांक एक वर यायचं आहे. तर मैदान क्रमांक तीन वर होणारा सामना असेल नवतरुण कारावी वर्सेस विघ्नहर्ता शहापूर. आपण मैदान क्रमांक तीन कडे चला. दुसरा सामना, दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना. इथे मात्र शैलेश पहिल्या चढाईमध्ये मात्र यशस्वी झाला, दुसऱ्या चढाईमध्ये गुण घेणार का? अर्थात एक नामांकित चढाईपटू नेहमीच मनोरंजनाच्या माध्यमातून नेहमीच रसिक मनावर अधिराज्य गाजवणारा खेळाडू आता शैलेश काटे इथे काय करणार? गुण घेणार की धावणार की परतणार? अर्थात शैलेश मात्र परततोय. चला मैदान क्रमांक तीन साठी नवतरुण कारावी वर्सेस विघ्नहर्ता शहापूर या दोनही संघाने लगेच मैदान क्रमांक तीन कडे चला. आपल्यासाठी पुकार आहे, आपण तीन वर चला. एक साठी मैदान क्रमांक एक साठी जय बजरंग बेली वर्सेस जय भवानी वाशी पेण. आपण मैदान क्रमांक एक चा ताबा घ्या, लगेच चला. हा लक्षात घ्या, दुसऱ्या फेरीला पण सुरुवात होते. दुसऱ्या फेरीतील पहिला सामना मैदान क्रमांक एक साठी जय बजरंग बेली वर्सेस जय भवानी वाशी पेण. तर मैदान क्रमांक तीन वर दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना नवतरुण कारावी वर्सेस विघ्नहर्ता शहापूर. अशा या खऱ्या अर्थाने संघांची मात्र सुरुवात झाली आहे. दुसऱ्या फेरीची मात्र सुरुवात झालेली आहे आणि दुसरी फेरी मात्र त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत एक वर आणि तीन वर. या आता मात्र कोणत्याही प्रकारचा विलंब नको, कोणत्याही प्रकारचा उशीर नको, कोणत्याही प्रकारे आपण या ठिकाणी लेट मैदानावर उपस्थित व्हायचं नाहीये. लवकर चला, म्हणजेच स्पर्धेला खऱ्या अर्थाने उशीर होणार नाहीये. खरोखर धन्यवाद देणार आहे क्रीडा मंडळाला. धावीर क्रीडा मंडळ बेलकडे तसंच ग्रामस्थ मंडळ बेलकडे यांना खरोखर आम्ही धन्यवाद देतोय, कारण आपण एक मोठी स्पर्धा एक या ठिकाणी सजवली. खरं तर चारही बाजूने जर कबड्डी स्पर्धा पाहिली तर दृष्ट लागण्याजोगी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आपण पाहतो. एक सुंदर वातावरण आहे, रसिक प्रेक्षकांचा देखील चांगला प्रतिसाद आहे. आणि इकडे येणार का, परंतु नाही. दोन ओव्हर मात्र देखील आमच्या रसिक प्रेक्षकांना मी अगोदरच म्हटलं होतं, नेहमीच आपल्यापर्यंत सांगत असतो मित्रांनो, कबड्डी असा खेळ आहे जो ताण तणावाला बाजूला ठेवून खऱ्या अर्थानं मनोरंजन त्या ठिकाणी होत असतं. एक निखळ आनंद या कबड्डीच्या माध्यमातून आपल्याला नेहमीच पाहायला मिळत असतो. तर दोन ओव्हर देखील मित्रांनो खरं तर एक चांगला सामना आपण पाहतोय. एक मनापासून आनंद मात्र त्या ठिकाणी घ्या कबड्डीचा. ड्रीम इलेव्हन अर्थात या चॅनलसाठी सबस्क्रायबर आम्हाला खूप मोठ्यानं या ठिकाणी आजच्या दिवसाला देखील लाभलेले आहेत. अजून ऐंशी सबस्क्रायबर आम्हाला पाहिजेत एक लाखसाठी. एक मोठा विक्रम मात्र या ठिकाणी होणार आणि आजच्याच या स्पर्धेमध्ये होणार, या शंकाच नाहीये. खरं तर मी ड्रीम इलेव्हन आपल्याला धन्यवाद देणार आहे, कारण आम्हाला देखील आपली गरज असते. Dream cricket sorry dream cricket, कारण आम्ही देखील कबड्डी स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून घरी पाहत असतो, म्हणून आज होणार करणार सबस्क्राईब, यात शंकाच नाहीये. तर आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी आपण पाहतोय प्रथम क्रमांकासाठी जो चषक आहे हा चषक अर्थात स्वर्गीय रमेश वामन पाटील यांच्या स्मरणार्थ कुमार आराध्य रुपेश पाटील बेलकडे यांच्याकडून देण्यात आलेला आहे. द्वितीय क्रमांकासाठी जो चषक आहे हा स्वर्गीय रमेश वामन पाटील यांच्या स्मरणार्थ पाटील यांच्या स्मरणार्थ सौभाग्यवती प्रणिता संजय पाटील बेलकडे यांच्याकडून आकर्षक चषक आणि रोख तीन हजार रुपये. पब्लिक हिरोसाठी स्वर्गीय एकनाथ नारायण पाटील यांच्या स्मरणार्थ कुमार गायत्री दीपक कुमारी गायत्री दीपक पाटील बेलकडे हीचकडून आकर्षक चषक आणि रोख तीन हजार रुपये. तसेच आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी निश्चितपणे आपण पाहतोय प्रथम क्रमांकासाठी रोख एकवीस हजार रुपये प्रफुल्ल पाटील वेशवी माजी सरपंच यांच्याकडून देण्यात आलेले आहेत. द्वितीय क्रमांकासाठी रोख पंधरा हजार रमेश स्वर्गीय रमेश काशीनाथ राऊळ अर्थात दादा राऊळ यांच्या स्मरणार्थ राकेश राऊळ यांच्याकडून देण्यात आलेले आहेत. तृतीय क्रमांकासाठी रोख दहा हजार निलेश सावंत यांच्याकडून देण्यात आले आहेत, त्यांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत. तसेच आजच्या स्पर्धेसाठी चित्रलेखा नृपाल पाटील यांच्याकडून रोख एक लाख रुपये, संजय हरिश्चंद्र पाटील सरपंच बेलकडे यांच्याकडून रोख पन्नास हजार रुपये, तसेच हरिश्चंद्र शिवराम पाटील यांच्या स्मरणार्थ स्वप्नील श्रीकांत पाटील यांच्याकडून रोख पाच हजार रुपये, श्री राजे यांच्याकडून रोख पाच हजार रुपये, श्री डॉक्टर सागर खेदू पाच हजार रुपये, बिपिन शेठ पाच हजार रुपये, भूषण मधुकर पाटील पाच हजार रुपये, रोहन चिमणे सुरुची रिसॉर्टचे मालक आहेत दहा हजार रुपये, विनोद विश्वनाथ नाईक दोन हजार पाचशे, स्वप्नील पाटील कुरुल पाच हजार रुपये, अनिशचंद्र पाटील अर्थात शेतकरी कामगार पक्ष वीस पाच हजार रुपये, विलास बुरांडे एकवीसशे रुपये, रवींद्र भाऊ पाटील पाचशे रुपये. अशा सर्व देणगीदारांचं पुनश्च आम्ही मंडळाच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद देणार आहोत. हेच सहकार्याची अपेक्षा मात्र आपल्याकडून होती. चला, मैदान क्रमांक एक साठी सेकंड राऊंड, दुसऱ्या फेरीतील पहिला सामना मैदान क्रमांक एक साठी जय बजरंग बेली वर्सेस जय भवानी वाशीपेठ. मैदान क्रमांक दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी सामना पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान सहानगोटी हा मैदान क्रमांक दोन वर होईल. तर मैदान क्रमांक तीन साठी नवतरुण कारावी वर्सेस विघ्नहर्ता शहापूर. तर मैदान क्रमांक चार वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी नूतन हनुमान ढवर वर्सेस वादळ कारीपाडा आपण तयार राहायचं. लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वर चला जय बजरंग बेली वर्सेस जय भवानी वाशीपेठ. दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी सामना पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान सहानगोटी. मैदान क्रमांक तीन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी सामना नवतरुण कारावी वर्सेस विघ्नहर्ता शहापूर आणि चार वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी सामना नूतन हनुमान ढवर वर्सेस वादळ कारीपाडा मुरुड. आपण देखील तयार राहायचं.
मारला मारला. उलटी दाखवा उलटी. ए जा पडला जा. बोनस द्या बोनस.
अनिल sir please sir.
ए याला पॉइंट आहे रे, पॉइंट आहे. याला पॉइंट पॉइंट आहे. उद्या रील टाकू आम्ही, याला एक पॉइंट द्या.
हॅलो. ग्रामस्थ मंडळ बेलकडे आणि धावीर क्रीडा मंडळ बेलकडे आयोजित रायगड जिल्हा मर्यादित कबड्डी स्पर्धेचे सामने आपण पाहतोय. आता या स्पर्धेला एका निरंतरतेने सुरुवात झालेली जरूर आहे. टीम अर्थातच ड्रीम्स क्रिकेट डॉट इनच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट केली जात आहे. या ड्रीम्स क्रिकेट डॉट इनच्या चॅनलला एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी फक्त पंच्याहत्तर सबस्क्रायबर्स बाकी आहेत. तर ज्यांनी ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच युट्यूब चॅनल तुमच्या मोबाईलमध्ये ओपन करा आणि ड्रीम्स क्रिकेट डॉट इन ला या ठिकाणी थोडंसं सपोर्ट करा. फक्त पंच्याहत्तर बाकी आहेत, फक्त पंच्याहत्तर बाकी आहेत. या चॅनलचा लाईव्ह टेलिकास्ट तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मैदान क्रमांक दोन वर आपण पाहतोय एक थोडंसं मनोरंजन करणारी एक लढत आहे. एका बाजूला सर्व फिटेस्ट प्लेअर आहेत आणि जे दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय, जे फिट वाटतायत पण ते फिट नाहीये. मैदान क्रमांक दोन वर बघा, एका आगळ्या वेगळ्या शैलीने, हा हा याला म्हणतात तर मुझ में है दम और मैं हूं इस खेल का बादशाह संगम. चैलेंज एक्सेप्टेड. ये देखिए, बॉडी टच किया है, फिर से एक बार कॉन्फिडेंस देखिए इस जनाब का, क्या बढ़िया, आंखों ही आंखों में इशारे करते हुए, फाई फाई करते हुए, और कॉन्फिडेंस इसी को कहते हैं. चलिए फिर से एक बार रेडर अपना मुकाम पाने के लिए आए हैं, निदान रेषा को पार किया है. शायद इस मैच में मनोरंजकता और भी दिखाई देगी.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक एक साठी या ठिकाणी जय बजरंग बेली वर्सेस जय भवानी वाशीपेण. आपण लगेच चला मैदान क्रमांक एक वर आपण हजर व्हायचं. जय बजरंग बेली वर्सेस जय भवानी वाशीपेण, आपण मैदान क्रमांक एक वर चला. इकडे मात्र कुशाल दोन साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पांडवादेवी रायवाली वर्सेस जय हनुमान सहाणवटी आपण मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे. तीन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी नवतरुण कारावी वर्सेस विघ्नहर्ता शहापूर आपण मैदान क्रमांक तीन साठी हजर व्हायचं आहे. तर चार वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी नूतन हनुमान ढवण वर्सेस खारीकवाडा मुरुड आपण त्या ठिकाणी हजर व्हायचं आहे चार साठी.
Thank you so much Sanjay sir. आज हे ऍटमॉस्फिअर पाहून खऱ्या अर्थाने आपल्याला वाटतंय की कबड्डीवर प्रेम करणारे लोक आहेत, परंतु खूप आहेत. अथांग महासागर आहे प्रेक्षकांचा आणि या महासागर आपण या ठिकाणी कबड्डीचे सामने पाहतोय, अनुभवतोय आणि याची डोही याची डोळा या सामन्यांचा आस्वाद सुद्धा खऱ्या अर्थाने खूप मजा. दुसऱ्या फेरीच्या सामन्यांना आता सुरुवात होणार आहे. ड्रीम्स क्रिकेट डॉट इनच्या चॅनलला पुन्हा एकदा ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. फक्त मला असं वाटतं सत्तेचाळीस.